तब्बल 10 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर डेपो मॅनेजर चिन्मय्या चिटणीस यांच्या आदेशान्वये उदगीर तालुक्यातील डांगेवाडी गावातील एसटी महामंडळाच्या बस सेवेला सुरुवात झाली. उदगीर तालुक्यातील डांगेवाडी हे गाव या धावपळीच्या युगात शासनाची बस सेवा मागील काही काळात चालू होती, पण मध्यंतरीच्या काळात ती बंद असल्यामुळे ग्रामस्थांना दळणवळणासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. परंतु नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला डेपो मॅनेजर चिन्मय्या चिटणीस यांच्या आदेशान्वये प्रत्येक खेड्यापाड्याला, गावतांड्यांना एसटी बसच्या सुविधा असताना या गावच्या बस का बंद आहेत म्हणून त्यांनी स्वतः डांगेवाडी गावची दखल घेत सकाळची फेरी 9:30 वाजता आणि संध्याकाळची फेरी 4:30 वाजता सुरू केल्यामुळे गावातील सर्व ग्रामस्थ, लहान थोर मंडळींनी त्यांचे आभार मानले. याप्रसंगी सरपंच बारी पटेल, सूर्यकांत बोटकुळे, चंद्रशेखर आलट, प्रल्हादराव आलट, परमेश्वर पुंड, नारायण आलट, पांडुरंग उपासे, नागेश गोंडसे, वाहिद डांगे, ज्ञानेश्वर उपासे, दिगंबर बोटकुळे, लक्ष्मण मुंडकर, हनुमंत पांचाळ, बापूराव भांगे, कृष्णा आलट आणि सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने वाहक, चालक यांचे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले.